पाचव्या टप्प्यातल्या निवडणुका ज्या आहेत, मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाली आहे. आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष 4 जूनवर लागलं आहे. पण एकंदरीत सगळी राजकीय समीकरणं राज्यातली पाहता कोण कोणत्या कुठून जागा घेईल, कोणाच्या आघाडीला किती जागा मिळतात, महायुतीला किती जागा मिळतात, या संदर्भात सगळे तर्क वितर्क चालू आहेत. पण नेमकं त्याचं काय परिणाम होणार आहे शेवटचे ते 4 जूनलाच माहीत होणार आहे. पण अशा परिस्थितीतही nashik loksabha मतदारसंघाचं जो काही एकंदरीत समीकरण राहिलं आहे या ठिकाणचा जर विचार केला तर नक्की काय होऊ शकतं, या मतदारसंघात काय समीकरणं असू शकतात, या संदर्भात विविध ठिकाणी विविध चर्चा सुरू आहेत. पण आता या समीकरणाविषयी बोलायचं झालं तर निश्चितच Shantigiri Maharaj इथं महत्त्वाचं फॅक्टर ठरणार आहे. म्हणजे hemant godse यांच्या उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर अनेक तर्क असे लावले जात होते की Shantigiri Maharaj यांना ही संधी मिळू शकते. म्हणजे Shantigiri Maharaj यांनी स्वतः शिंदे फडणवीस यांच्याकडे तशी मागणीही धरली होती अशीही चर्चा आहे. पण आता हे सगळं झालंय, हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यात आली, निवडणूक प्रचार झाला आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट नाशिकमध्ये अशी पाहायला मिळाली की कोणत्याही उमेदवारानं दुसऱ्या उमेदवारांवर टीका करताना अत्यंत चांगली जबाबदारी म्हणा किंवा एक चांगली नियम पाळला आहे. कोणत्याही प्रकारचे एकमेकांवर टीका सोडण्याची त्यांनी पातळी खालची गाठलेली नाही असंही दिसून आलं. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये Shantigiri Maharaj यांच्यामुळे कोणाला जास्त धक्का बसतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. कारण आपण जर पाहिलं तर 2009ला त्यांनी जी निवडणूक लढवली होती किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये जी निवडणूक लढवली होती त्यामध्ये त्यांना मिळालेली मतं अर्थातच मोठी होती. त्यांचा जो एक भक्तवर्ग आहे तोही मोठा आहे. त्यांचा फॉर्म भरण्याचा जो काही दिवस होता त्या दिवशीही ज्या पद्धतीनं भक्तांनी गर्दी केली होती ते पाहता एक आरती ही निवडणूक, एक हाती निवडणूक, एकतर्फी निवडणूक ही होणार नाही आहे हे स्पष्ट दिसून आलं आहे. पण hemant godse आणि Shantigiri Maharaj हे एकाच विचारसरणीचे दोन लोक आहेत असं बोललं जातं. म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी विचारसरणी आहे तीच विचारसरणी Shantigiri Maharaj आणि त्यांच्या भक्ताची आहे. म्हणजेच मतांचं विभाजन जे होणार आहे ते मतांचं विभाजन हे महायुतीतले hemant godse आणि Shantigiri Maharaj यांच्यात होणार आहे. ज्यांचे म्हणजे ठाकरे गटाचे जे काय वाजे उभे आहेत, Rajabhau Waje, ते फार काही सक्रिय त्या पातळीवर नव्हते. म्हणजे खासदारकी पदाच्या शर्यतीत जे नेते असतात त्या शर्यतीत ते नव्हते, त्यामुळं त्यांच्यावर टीका करण्यासाठी फारसं काही त्यांच्यावर दिसून येत नाही. म्हणजे अर्थात याचं जर आपण उदाहरण पाहिलं किंवा याचं जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला असं दिसून येतं की hemant godse असतील किंवा Shantigiri Maharaj असतील यांना अगोदरचा एक दाखला देता येतो त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा म्हणा किंवा इतर गोष्टीचा. तसा Rajabhau Waje यांचं यांचे जे मतदार आहे यांना डायव्हर्ट करण्यासाठी विशेष असं काही टीका करण्यासाठी नाही आहे, त्यामुळे त्यांच्याकडे चांगला मतदार वळेल. दुसरी गोष्ट म्हणजे इथून उद्धव ठाकरे यांनी जो काळाराम मंदिरामध्ये अयोध्येत जे काही राम मंदिराचं लोकार्पण झालं त्याच दिवशी nashikमध्ये उद्धव ठाकरे यांनी काळाराम मंदिरात केलेली पूजा अत्यंत सकारात्मक पद्धतीनं जाणारी होती आणि त्याचाच फायदा तिथून होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांना जी काही महाराष्ट्रभरातून मोठी सहानुभूती मिळते ती सहानुभूतीची मदतही इथून मिळू शकते. म्हणजे त्यांचा जो एक मतदार आहे तो मतदार कुठे जाणार नाही. अर्थातच वंचित बहुजन आघाडी तिथून किती मतं घेती त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. आता वंचित बहुजन आघाडी जे काही मतं घेणार आहेत ते पुरोगामी विचारसरणीच्या मतदारांमधून फुटणार आहे, पण अर्थात तितका मोठा फटका जितका Shantigiri Maharaj यांच्यामुळे hemant godseंना बसेल तितका मोठा फटका हा वंचितमुळं महाविकास आघाडीला म्हणजेच काय तर उद्धव ठाकरे यांना बसणार नाही असंही बोललं जातं आहे. पण ह्या सगळ्या ही तिरंगी लढत जर आपण पाहिली किंवा nashikचा मतदार पाहिला, nashikचं एकंदरीत निवडणूक प्रक्रिया पाहिली, प्रचार प्रक्रिया पाहिली तर कुठेतरी Shantigiri Maharaj हे महायुतीलाच जास्त घातक ठरू शकतात असंही बोललं जातं. आता याचा निकाल 4 जूनला लागणार आहे. 4 जूनला याचे परिणाम काय पुढे येतात, नेमकं कोणाचे ते जास्त मतं खातात आणि इथून कोण निवडून येतं हे 4 जूनला कळणारच आहे. पण या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, इथल्या उमेदवारांविषयी कोण किती मतं घेईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.